तर मित्रांनो, आपण बघू शकतात, आज दिनांक अकरा पाच दोन हजार पंचवीस, वार रविवार, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव. बापू शंकर पारधी यांच्या दावणीतील सुंदर आणि चांगल्या बैलजोड्या असतात मित्रांनो. आपण पाहू शकतात, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, शेतकरी दादांपर्यंत शेअर करा. ठीक आहे. तर आता तुम्हाला ही जी पहिली बैलजोडी मित्रांनो ही दाखवतो, शांततेत दाखवतो मित्रांनो, कारण की कसं आहे, बैल पळताना आपल्याला त्याचे पाय कसे आहेत किंवा काय कसं आहे ते आपल्याला समजत नाही. ठीक आहे. तर आता तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न असा करतो की ही जी बैलजोडी मित्रांनो, हिचे पाय बघा. ठीक आहे. या बैलजोडीचे पाय बघा. त्याच्यानंतर ही बैलजोडीचे पाय बघा मित्रांनो. सगळा खेळ आपला पायांवर असतो बैलांचा, कारण की आपल्याला फेस चेहरा जो असतो तो एवढा काही खास नसतो मित्रांनो. ठीक आहे. आता हे पुढचे पाय आहेत मित्रांनो. ठीक आहे. हे बघा, हे त्यांचे पाय आहेत. त्याच्यानंतर हे बोमूट, जे बोमूट आहे मित्रांनो, आपण बोमूट पाहू शकतात. दोघी बैलांना बोमूट नाही आहे. ठीक आहे. एक रिंगी एक शिंगी आहे मित्रांनो. तर आता आपण यांचे दात जे आहेत आणि समोर व्यवहार चालू आहे मित्रांनो बैलजोडीचा. शेतकरी दादा आणि बापू शंकर पारधी यांच्या दावणीतील सुंदर अशा बैलजोड्या असतात. ठीक आहे. या बैलजोडीचा सौदा चालू आहे.
रामकृष्ण हरी जय जय राम.
तर मित्रांनो, आपण ही बैलजोडी पाहू शकतात. एक रिंगी एक शिंगी आहे. ठीक आहे. किती दात आहेत दादा?
सहा सहा आहेत.
सहा सहा दात आहेत मित्रांनो. त्याच्यानंतर या बैलजोडीचा व्यवहार चालू आहे बापू शंकर पारधी यांच्या दावणीतील. आता मी तुम्हाला त्यांचे हातपाय दाखवतो. हे त्याचे पु- पुढचे पाय आहेत मित्रांनो. ठीक आहे. हे त्यांचे मागचे पाय आहेत मित्रांनो. ठीक आहे.
इतरी पारू पर्यंत.
हे त्यांचे पाय आहेत मित्रांनो. ठीक आहे. पाहू शकता आपण. त्याच्यानंतर हे शेला बघा मित्रांनो, एकदम हायटेट टेरिकाट माल आहे मित्रांनो. भुरा शंकर पारधी, बापू शंकर पारधी, बापू शंकर पारधी हे त्यांचे पाहू शकतात आपण. ठीक आहे. त्याच्यानंतर हे त्यांचे पुढचे पाय आहेत मित्रांनो. ठीक आहे. आणि विशेष म्हणजे त्यांचे बोमूट, हे बोमूट पाहू शकतात. दोघी बैलांना बोमूट नाही आहे मित्रांनो. ठीक आहे. बोमूट नाही आहे. तर शेतकरी दादा <clears throat> दात पारखत आहे.
बैल कमी ना.
ठीक आहे. करदात आहेत मित्रांनो. एक सहा दात आहे, एक करदात आहे मित्रांनो.
इथे व्यवहार चालू आहे बापू शंकर पारधी यांच्या दावणीतील. ठीक आहे, ही बैलजोडी मित्रांनो. पाहू तरी आता कितीमध्ये जाते, कशी जाते. शिकल पण चांगली मित्रांनो, घोड्यासारखी. ठीक आहे, हे त्यांचे पाय आहेत मित्रांनो. विशेष म्हणजे त्यांचं बोंबूट जी आहे, बोंबूट नाही आहे. ठीक आहे, पुरं पुरं पाय एक नंबर बैलजोडी मित्रांनो, टेरिकॉट आहे. पाहू शेतकरींमध्ये काय व्यवहार होतो. ठीक आहे, त्याच्यानंतर ही एक बैलजोडी मित्रांनो, हिला पण बोंबूट नाही आहे, बोंबूट नाही आहे, पाय सरळ आहेत. ठीक आहे, एक रिंगी एक शिंगी बैलजोडी आहे मित्रांनो. तरी पाहू आता आपण. हे बघा, आणि आज वार रविवार दिनांक अकरा दोन हजार पंचवीस. ठीक आहे, आज गर्दी चांगली आहे मित्रांनो, कारण की आपले शेतकऱ्याचे पण दिवस डोक्यावर येऊन गेलेले आहे. ही एक लाल जोडी खरगोन पाहू शकतात मित्रांनो. तुम्हाला आता बाजार दाखवतो, हे बघा. ठीक आहे, ही पण बैलजोडी चांगली आहे मित्रांनो.
बाळू काय लिरे रे बापरे बांध रे बापू बार.
बाजू. त्याच्यानंतर ही एक बैलजोडी मित्रांनो. ठीक आहे, <clears throat> आता समोर एक बैलजोडीचे दात पारखत आहेत, पाहू तरी आता. एक नंबर बैलजोडी मित्रांनो, ही पण छान आहे, लहान पोटी मित्रांनो. हे त्यांचे पाय आहेत. ठीक आहे, हे बघा, त्याच्यानंतर ही एक जोडी आहे, ही एक जोडी आहे. बारा तेरा बैल जोड्या आहेत मित्रांनो. त्याच्यानंतर ही एक जोडी आहे. त्याच्यानंतर ही एक बैल जोडी आहे मित्रांनो. ठीक आहे. त्याच्यानंतर ही एक बैलजोडी आहे मित्रांनो. आणि ही एक शेतकरी दादांची बैलजोडी आहे. ठीक आहे, पाहू शकतात आपण. चालू आहे आता, पाहू आता आपण कसं कसं व्यवहार होतो. ठीक आहे. त्याच्यानंतर ही एक बैलजोडी आहे. भरपूर बैलजोड्या आलेल्या असतात मित्रांनो, पण माझं काम असं आहे की ज्या दावणावर भरोसा आहे, ज्या दावणावर शब्दाला मान आहे किंवा जो जसा शब्द वापरतो त्याच दावणावरील मी बैलजोड्या दाखवतो मित्रांनो, कारण की शेतकरी दादांची फसवणूक व्हायला नको पाहिजे. त्याच्यानंतर शेतकरी दादा दात पारखतायत, दात बघतायत बैलांचे. ठीक आहे. एका बैलाजवळ वीस शेतकरी येतात, दहा येतात. ठीक आहे, पण व्यवहार व्हायला महत्त्वाचा असतो. शेतकरी दादांना बैलजोडी पसंत पडली, सर्व गुण संपन्न निघाले तर व्यवहार होण्याची शक्यता असते मित्रांनो. लगेच व्यवहार होत नाही, कारण की मूठभर पैसा द्यायचा असतो आपल्याला. तर मित्रांनो, या बैलजोडीचा सौदा चालू आहे, तरी आपण बघू. हे आमचे बापू शंकर पारधी. ठीक आहे. हे बघा, हे त्यांचे पाय आहे. हे बघा, एक रिंगी एक सिंगी हायटेड बैलजोडी आहे मित्रांनो. ठीक आहे. पाय पण एकदम सरळ आहेत. राहिला बोमुटचा विषय, बोमुट वगैरे नाही आहे. शेतकरी दादा दात पारखतायत मित्रांनो. तर मित्रांनो, या बैलजोडीचा व्यवहार चालू आहे, सौदा चालू आहे शेतकरी दादा आणि व्यापारींमध्ये.
ले हवा ते.
अरे ले हो माल नाही राहणार तुम्ही चट्टा पत्ता नाही केला ना.
चला चल ये रे ये ये.
चट्टा पत्ता केला नाही राहणार.
या एकतीस ना पहिला दे रे.
नाही हो, नाही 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 हो, नाही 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 हो, नाही.
दे. एकतीस ना दे रे. दे. काय अपमान करा रे?
नाही, आपण नाही आहोत तुमच्यासाठी.
या बैलजोडीचा व्यवहार चालू आहे मित्रांनो.
एकतीस एकतीस.
एक एक तीसचा बैल दे.
नाही नाही एक एकतीस नाही नाही होत. नाही होत.
अरे एक एक तीसचा देणार रे.
नाही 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 होत.
पाहू शकतात मित्रांनो,
केलात का काय बैल कडे लेवल भेटी यायला तुम्ही बैल पैसा पैसा डायर सांगितले तुम्ही तुमले गलत नाही सांगेल तुमले.
अरे हो नाही.
आणि एक तर अरे पैसे द्या.
लेणार लेणार तर पहिला ना.
अरे लेणार पैसे आम्ही बी पैसा. अहो
पाहू शकतात मित्रांनो, फार छान जोडी आहे, बैलजोडी आहे.
पटेल ना मॅडे.
एक लाख एकतीस हजारमध्ये मागितली गेली मित्रांनो ही बैलजोडी.
आम्ही बी जावत नाही.
चीज कोठे दे किरा तुम्ही बाहेर काढ बेटा गोरा.
एक लाख एकतीस हजारमध्ये मागितली गेली मित्रांनो ही बैलजोडी. पाहू शकता आपण. एक लाख एकावन्न हजारमध्ये द्यायची, एक लाख एकतीस हजार रुपयामध्ये मागितली गेली मित्रांनो बैलजोडी. पाहू शकतात आपण. <clears throat> बघू तरी शेवटी कितीमध्ये जाते. शेतकरी दादा आणि व्यापारींच्या पुढे आपण जाऊ नाही शकत. ठीक आहे. त्याचं गोमूट वगैरे काहीच नाही आहे, पाय पण एकदम सरळ आहेत. हे मागचे पाय आहेत मित्रांनो. ठीक आहे. पाहू तरी आता कितीमध्ये जाते.